आज भारतीय रेल्वे ही जगातल्या सर्वात मोठ्या रेल्वे जाळ्यांपैकी एक आहे. भारतीय रेल्वेला मुंबई शहराची लाईफलाईन समजलं जातं आणि हे शक्य झालं ते नाना शंकरशेठ नावाच्या एका मराठी माणसामुळे. कोण होते हे नाना शंकरशेठ, कशा प्रकारे त्यांनी भारतात रेल्वे सुरू करण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचे योगदान काय आहे, चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओला केलेली एक लाईक आम्हाला पुढील अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह नॉलेजेबल व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करतात. जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी झाला. जगन्नाथ शंकरशेठ मिरकुटे हे त्यांचं पूर्ण नाव. पुढे मुंबईकर त्यांच्या कामामुळे त्यांना नाना म्हणायचे. आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून नाना शंकरशेठ यांना ओळखले जाते. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील मिरकुटे हे कुटुंब व्यवसायासाठी मुंबईत आले. नाना मराठी, इंग्रजी व संस्कृत भाषेत प्रगत होते. त्यांनी आपल्या श्रीमंतीचा व विद्वत्तेचा वापर समाज सुधारणेसाठी केला. जनकल्याणाच्या विविध योजना त्यांनी राबवल्या. व्यापारामुळे इंग्रज अधिकारी वर्गांमध्ये त्यांचा दबदबा होता. साधारण अठराशे चार साली रेल्वेच्या वाफेच्या इंजिनाचा शोध लागला. अठराशे पंचवीस मध्ये जगातील पहिली रेल्वे इंग्लंड येथे धावली आणि ही गोष्ट नानांना माहिती झाली. अशा प्रकारची रेल्वे आपल्याकडेही सुरू झाली पाहिजे असे त्यांना वाटले. त्यासाठी त्यांनी प्रयत्नही सुरू केले. रेल्वेसाठी नानांनी इंग्रज सरकारकडे पत्रव्यवहार सुरू केला. मुंबईत देखील इंग्लंडप्रमाणे रेल्वे सुरू करण्याची कल्पना नानांनी आपले मित्र जमशेदजी जीजीभाई यांना सांगितली. त्यांची कल्पना ऐकून जमशेदजी यांनी देखील नानांना साथ देण्याचे ठरवले. या दोघांनी मिळून अठराशे पंचेचाळीस मध्ये indian railway असोसिएशनची स्थापना केली. अखेर चार वर्षानंतर इंग्रज सरकारने एक ऑगस्ट अठराशे एकोणपन्नास रोजी ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वेची स्थापना केली. या रेल्वे कमिटीत त्यावेळी फक्त दोनच भारतीय होते. त्यातील एक होते जमशेदजी आणि दुसरे म्हणजे नाना शंकरशेठ. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आशिया खंडातील पहिली ट्रेन मुंबईत धावली. या ट्रेनचा मार्ग होता बोरीबंदर मुंबई ते ठाणे. हे बत्तीस किलोमीटरचे अंतर त्यावेळी वाफेवरच्या इंजिनाने बावन्न मिनिटात पूर्ण केले होते. प्रथमच या रेल्वेतून चारशे प्रवाशांनी प्रवास केला होता. त्यावेळी या दिवशी सार्वजनिक सुट्टी घोषित करण्यात आली होती. मुंबईत रेल्वे सुरू झाली आणि मुंबईच्या विकासाला गती मिळाली. अशा प्रकारे नाना शंकरशेठ यांच्यामुळे भारतात रेल्वे सुरू झाली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.